आज मी तुम्हाला पोहे आणि अंडी यापासून खूप वेगळी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. बरं, एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर पहा, इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि अंडी घेतली आहेत. आपला जे नेहमी आपण पोहे करतो ना तेच पोहे आहेत. तुम्ही कोणतेही पोहे घेतलेत तरी चालतील, पातळ जाड असं काही नाही. जे पोहे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते घेतलेत तरी चालेल. हे पोहे आधी मी कॉटनच्या कपड्यावरती स्वच्छ पुसून घेतलेले आहेत, कारण की आपल्याला हे धुवायचे नाही आहेत त्यासाठी. आता यामध्ये अंडी फोडून घेऊया आपण. आपल्याला ही संपूर्ण अंडी नाही लागणार आहेत. एक वाटी पोह्यासाठी इथे मी तीन अंड्यांचा वापर करते. तुम्ही अंडी तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. जर पोहे मोठ्या वाटीमध्ये घेतले असतील तर अंडी चार ते पाच लागू शकतात. बरं, प्रमाण कसं ठरवायचं तर अंदाजे सुरुवातीला जर अशी वाटी असेल तर तीन अंडी घ्या आणि नंतर जर तुम्हाला वाटलं की नाही अंडं कमी वाटतंय तर तुम्ही नंतर ॲडसुद्धा करू शकता, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. तर बघा, इथे मी तीनही अंडी अशा पद्धतीने फोडून घेतलेली आहेत. आपल्याला या पोह्यांमध्ये सगळ्यात आधी अंडी घालून घ्यायची अशा पद्धतीने. तर आता ही अंडी घालून झाली आहेत आपली यामध्ये. ही बाकीची अंडी नको आहेत ती साईडला करते आणि मग पुढची कृती दाखवते. तर बघा, सगळ्यात आधी यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची. फ्रेश कोथिंबीर घातली की ह्या पदार्थाला खूप छान चव येते. आता काही मसाले ॲड करूया. तर चाट मसाला, हळद, लाल तिखट, गरम मसाला, बेडगी मिरची पावडर, काळी मिरी आणि त्याचबरोबर अद्रक लसणाची पेस्ट, इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे यामध्ये. बेसिक मसाले आहेत. चाट मसाला नसेल तर लिंबाचा वापर केला तरी चालेल. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया यामध्ये अशा पद्धतीने आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचंय. मसाले सगळीकडे व्यवस्थित लागले गेले पाहिजे आणि अंडंसुद्धा पोह्यांमध्ये छान व्यवस्थित लागलं पाहिजे. पोहे आपल्याला यामध्येच भिजवून घ्यायचेत, पाण्याचा वापर करायचा नाहीये. अंड्याच्या बॅटरमध्येच आपल्याला हे पोहे छान असे भिजवून घ्यायचे. तर बघा, हे मी सगळं मिक्स करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर इथे बघा, छान मिक्स करून घेतलं. एक पाच ते दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत पुढची तयारी करूया आपण. वाटण काढते इथे मी. एक पाकळी लसूण घेतलेला आहे, कांदा, त्याचबरोबर टोमॅटो घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी या रेसिपीत अद्रक लसणाची पेस्ट वापरणार आहे पुढे सुद्धा, त्यामुळे मी एकच लसणाची कांडी घातलेली आहे. नाही घातलीत कांडी ही तरीसुद्धा चालेल जर अद्रक लसूण वापरणार असाल तर.
पाणी न घालता हे छान असं बारीक वाटून घ्यायचं. पाहू शकता या पद्धतीने आपण हे वाटून घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो चिरून वाटण काढेपर्यंत एक दहा मिनिटं गेलेली आहेत आणि हे सुद्धा छान भिजलेलं आहे. पाहू शकता तुम्ही पोहे अगदी व्यवस्थित असे भिजले गेलेत. आता यामध्ये आपल्याला अगदी दोन चमचे इतपत बेसन पीठ घालायचे आणि हे छान असं मळून घ्यायचे. बघा व्यवस्थित पोहे भिजलेले आहेत अंड्याच्या बॅटरमध्ये, त्यामुळे एक्स्ट्राचा अंड घालायची गरज पडलेली नाहीये. जर तुम्हाला खूप ड्राय वाटत असेल बॅटर तर तुम्ही अंड्याचं प्रमाण वाढवू शकता. तर आता हे छान मी मळून घेतलेलं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये बघा हे बॅटर असं थोडं थोडं घ्यायचं आणि ह्याचे बॉल्स बनवायचे छोटे छोटे. तुम्हाला आवडतील त्या आकाराचे तुम्ही याचे कटलेट केलेत तरीसुद्धा चालतील. तर बघा यामध्ये मी तुम्हाला दोन रेसिपीज दाखवणार आहेत ना, तर ही आपली पहिल्या रेसिपीची तयारी चालली आहे. तर अशा पद्धतीने बघा छान असे मी ह्याचे बॉल करून घेते. अगदी सहज होतात, वेळ लागत नाही आणि तुटत तर अजिबातच नाही. अगदी परफेक्ट असे हे बॉल्स तयार होतात. तुम्ही हवं तर कटलेटचा कोणताही आकार द्या जो तुम्हाला आवडेल तो. तर बघा हे सोपं आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने सगळे बॉल्स बघा तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा, कारण की माझ्या चॅनलवरती तुम्हाला भरपूर नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील आणि मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते पटकनी कमेंट करून कळवा. ही रेसिपी केल्यानंतर सुद्धा कळवायला विसरू नका. तर बघा हे बॉल्स करून झालेले आहेत. आता तेल गरम करायला ठेवायचं. तेल आधी चेक करूया थोडंसं की गरम झालंय का. बघा अगदी परफेक्ट असं तेल गरम आहे. गॅस मीडियम ठेवलाय. मीडियम गॅसवरच आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचेत. फास्ट गॅस करायचा नाहीये. आणि बघा एक एक करून हे बॉल्स अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायचे. बॉल्स अजिबात सुटत वगैरे नाहीत. आणि बघा सुरुवातीला आपल्याला कलथा किंवा चमचा काही लावायचं नाहीये. हे थोडं रिस्की आहे, तुम्ही नाही केलं तरी सुद्धा चालेल. आता प्रत्येकाचं कसं असतं, करून करून सवय होते. जर तुम्हाला सवय असेल करा, पण जर सवय नसेल अजिबात असं करू नका, नाहीतर मग तेल सांडलं तर तुम्हाला भाजेल आणि म्हणाल हिचा व्हिडिओ पाहून आम्हाला दुखापत झाली, तर असं काही करू नका. लगेचच झाऱ्या लावायचा नाहीये म्हणून मी थोडीशी कढई हलवून घेतलेली. नंतर ना मग झाऱ्याने हे छान असे बॉल्स वर खाली करून घ्यायचे. बघा अजिबात चिटकलं नाहीये, तेल खराब होत नाही, तेल जास्त पीत सुद्धा नाहीत. मी नंतर तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवेल. आणि आपण जे बॉल्स केले होते ना ते थोडेसे बघा फुललेत असे, जसे आपण गुलाबजाम कसे करतो मग नंतर ते फुलतात अगदी तसं. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही छोटे छोटे बॉल्स केले तरी सुद्धा चालेल. बघा मस्त असे हे बॉल्स तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने आता सगळे कटलेट मी असेच तळून घेते. तुम्हाला एक तोडून दाखवते आता. वरतून छान कुरकुरीत होतात आणि आतमधून मऊ होतात. तर बघा वरची लेअर कुरकुरीत आहे ते सुद्धा दाखवते.
हे बघा, आतमधून अगदी छान झालेले आहेत आणि खायला खूप जास्त छान लागतात. एकदा नक्की ट्राय करा. हे कटलेट तुम्ही केचपसोबत किंवा पुदिन्याची चटणी, चहा अगदी कशासोबतही खाऊ शकता. खूप जास्त छान होतात. तर बघा, इथे मी संपूर्ण कटलेट अशा पद्धतीने तळून घेते किंवा हे बॉल्स अशा पद्धतीने आता तळून घेते. हे बॉल्स सुद्धा बघा बऱ्यापैकी आता होत आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे सुद्धा परफेक्ट तळून झाले. आता हे आपण काढून घेऊया. आणि हे करताना मुलं अशीच खातात, खूप छान लागतात. मी तुम्हाला म्हटलं एका रेसिपी एका व्हिडिओत दोन रेसिपीज दाखवणार आहे. तर ही झाली आपली पहिली रेसिपी. आता यापासून आपण दुसरी रेसिपी तयार करूया. कढईमधलं तेल कमी करून घेतलंय, त्यामध्ये काही खडे मसाले घालायचेत. जिरं, लवंग, त्याचबरोबर काळी मिरी, एक वेलची आणि तमालपत्र. तर आता हे छान असं परतवून घ्यायचं. यात काही सुके मसाले ॲड करूया. पावभाजी मसाला, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि धने पावडर. बेसिक मसाले घेतलेले आहेत. पावभाजी मसाला जर घालायचा नसेल तर तुम्ही कोणताही जो भाजीचा मसाला तुम्हाला आवडत असेल किंवा पनीर मसाला आवडत असेल तो घातलात तरीसुद्धा चालणार आहे. मसाले काही सेकंद फक्त तेलावरती परतवून घेतले, त्यानंतर हे वाटण यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला आणि वाटणसुद्धा छान तेलावरती तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. हे मसाले घालून आणि हे वाटण घालून जी आपण ग्रेव्ही तयार करतोय आता, ती ग्रेव्ही तुम्ही कोणत्याही भाज्यांसाठी वापरू शकता. अगदी तुम्हाला वाटतील त्या कडधान्यांसाठी किंवा फळभाज्यांसाठी, अगदी कोणत्याही भाज्यांसाठी सेम ही ग्रेव्ही तुम्ही करू शकता. तर बघा, इथे मी अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता पेस्ट तेलामध्ये नाही घालायची, नाहीतर मग ती तेलात चिकटते आणि कडक होते, त्यामुळे वाटण घातल्यानंतरच पेस्ट घालायची. आणि हे सगळं छान आता बघा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा हे सगळं एकजीव करूया अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम यावेळी आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे, हाय फ्लेमवरती मसाला परतायचा नाहीये. आता झाकण ठेवते, गॅस बारीक करते आणि एक दोन मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे आपण हा कच्चा मसाला तयार केला होता, कांदा खोबरं कांदा आणि टोमॅटो परतला नव्हता, त्यामुळे आपल्याला वाटण जास्त वेळ परतवून घ्यायचे. कमीत कमी तीन ते चार मिनटं हे वाटण मी छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेले आहे. आता यामध्ये गरम पाणी ॲड करूया गरजेनुसार. तर बघा, यामध्ये मी गरम पाणी घालून घेतेय. ग्रेव्ही थोडी पातळ धरायची सुरुवातीला, कारण आपण ज्यावेळेस यामध्ये ते बॉल्स टाकणार तर नंतर ही ग्रेव्ही आपोआपच घट्ट होईल. त्यामुळे ग्रेव्ही करतानाच थोडी पातळ करा, म्हणजे जे बॉल्स आहेत ते राठ होणार नाहीत आणि व्यवस्थित असे भिजले जातील ग्रेव्हीमध्ये.
तर बघा इथे आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतलं. पाणी गरमच घाला, थंड पाण्याचा वापर करू नका, नाहीतर मग तरी जाते आपल्या भाजीची. कोणतीही भाजी असू द्या, शक्यतो गरम पाणी घालायचं. यामध्ये हे सगळे बॉल्स मी सोडून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आणि पुन्हा आता झाकण ठेवूया. गॅस बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती एक तीन ते चार मिनटं हे छान असं होऊन द्यायचे. बघा याला छान उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मस्त साईडनी तेलसुद्धा सुटलेलं आहे. आपली ही मस्त तर्रीदार अशी एकदम वेगळी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ह्याला काय नाव द्याल? खरं तर मला या रेसिपीला काही नावच सुचलं नाही, म्हणून मी या रेसिपीला नाव दिलेलं नाहीये. तुम्हाला जर काही नाव सुचलं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. वरतून कसुरी मेथी घालूया आणि पुन्हा हे छान एकजीव करून घेऊया. तर पाहू शकता अगदी मस्त असे हे बॉल्स आणि ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.